एकापेक्षा जास्त आरोपी असतील आणि ते आरोपी वल्नरेबल असतील, म्हणजे ते कुणाला तरी मारू शकतील किंवा ते पळून जाऊ शकतील किंवा त्यांची टेंडन्सी पळून जायची आहे, तर अशा लोकांना बेडी लावायला अलाउड आहे. बेडी ही फक्त ट्रान्सपोर्टेशनमध्ये अलाउड आहे आणि कोर्टाच्या समोर जाताना किंवा एखादी फिर्याद ही नावानिशी असते, जेव्हा I witness त्या लोकांच्या नावानिशी सगळं सांगत असतो की ह्या या व्यक्तीने या व्यक्तीला मारले, अशा वेळी त्या व्यक् त्या आरोपीला बुरखा घालायची गरज नसते, कारण अशा वेळी ओळख परेडचा विषय राहत नाही. बेडी किंवा हँडकफ ज्या ज्याला म्हणतात ते त्याच्यासाठी अशी नियमावली जी आहे किंवा त्याच्याबद्दल जे बेडीबद्दलचे जे रूल आहेत ते असे आहेत की जर एकापेक्षा जास्त आरोपी असतील आणि ते आरोपी वल्नरेबल असतील, म्हणजे ते कुणाला तरी मारू शकतील किंवा ते पळून जाऊ शकतील किंवा त्यांची टेंडन्सी पळून जायची आहे, तर अशा लोकांना बेडी लावायला अलाउड आहे. परंतु बेडी ही सतत लावली गेलेली नाही पाहिजे. ते जेव्हा तुरुंगामध्ये आतमध्ये ठेवतात त्यांना लॉकअपमध्ये, तेव्हा ती बेडी असता कामा नये. बेडी ही फक्त ट्रान्सपोर्टेशनमध्ये अलाउड आहे आणि कोर्टाच्या समोर जाताना, न्यायालयाच्या समोर जाताना दरवाजाच्या अगोदर ती बेडी उतरून ठेवली गेलेली पाहिजे. हा बेडीबाबत एक रूल आहे. जेव्हा जेव्हा पोलीस फोर्स कमी असतो आणि आरोपी जास्त असतात, असं बऱ्याचदा घडू घडू शकतं, तर ते कधी कधी ओव्हर पॉवर होतात आरोपी आणि मग पळून जायचा प्रयत्न करतात, एकमेकाला मारतात, अजून काही करू शकतात. म्हणून बेडी हे सेफर साईड म्हणून वापरण्याची गोष्ट ही कायद्यानं दिलेली आहे. आता दुसरा जो विषय आहे की बुरखा कधी घातला जातो. बुरखा हा जेव्हा एखादा व्यक्ती म्हणजे एखादा गुन्हा हा अज्ञात व्यक्तीनं केलेला आहे असं अशी फिर्याद असते किंवा अशी तक अशी तक्रार असते, अशा वेळी ते जे ज्या लोकांबरोबर हा प्रकार घडला आहे किंवा जे तिथं I witness आहेत त्या लोकांनी पकडलेले आरोपी पाहू नये याच्यासाठी बुरखा घालायचा असतो. पोलीस स्टेशनपासून लॉकअपपासून कोर्टामध्ये नेहेपर्यंत किंवा कोर्टापासून लॉकअपपर्यंत परत नेण्यापुरता किंवा पोलीस स्टेशनला परत नेण्यापुरता किंवा पोलीस स्टेशनपासून जेलमध्ये नेण्यापुरतं त्या लोकांना बुरखा बुरखा घालून न्यायची पद्धत आहे. त्याचं कारण एवढंच आहे की पुढं जाऊन पोलिसांना त्या केसमध्ये ओळख परेड घेण्याची आवश्यकता असते कायद्याने. आता ती ओळख परेड जर झाली नसेल आणि जर का त्याला बुरखा घातला नाही तर तिथं एव्हरी चान्स आहे की कुठ ते जे I witness स्वतःला क्लेम करतात ते त्या कोर्टात जाऊन किंवा त्या ट्रान्सपोर्टेशनला आरोपीला जेव्हा नेतात एका एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी तेव्हा त्यांचे चेहरे बघतील आणि मग पुन्हा जेव्हा तहसीलदाराच्या समोर त्याची ओळख परेड होईल तेव्हा ते त्याला ओळखतील. आणि म्हणून असं होऊ नये, आरोपीला पण फेअर ट्रायल मिळावी आणि ट्रायल ही फेअर असावी या गोष्टीसाठी बुरखे घातले जातात.
आता जेव्हा एखादी फिर्याद ही नावानिशी असते, जेव्हा I witness त्या लोकांच्या नावानिशी सगळं सांगत असतो की ह्या या व्यक्तीने या व्यक्तीला मारले, अशा वेळी त्या व्यक् त्या आरोपीला बुरखा घालायची गरज नसते, कारण अशा वेळी ओळख परेडचा विषय राहत नाही. आणि म्हणून बऱ्याच आरोपींना ओळखीमुळं किंवा ते ते पब्लिकली लो नोन असल्यामुळं त्यांना बुरखा घालायची गरज राहत नाही.